भाजप नेते किरीट सोमय्या यांनी भायखळ्यातील मशिदींवरील भोंग्यांची पाहणी केली. नारियलवाडी, संत सावतामाळी मार्ग या भागातील एकाच मस्जिदीवर पाच भोंगे असल्याने मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. दिवसातून चार वेळा नियमभंग होत असून काल मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात देखील भोंगे वाजत असल्याचा आरोप करत सोमय्या यांनी तक्रार करून पोलिसांना जाब विचारत धाऱ्यावर धरले. पाहणीनंतर सोमय्या यांनी भायखळा पोलीस ठाण्यात जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रमादरम्यान भोंग्यांचा त्रास झाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. तीन दिवसात कारवाई न झाल्यास गुन्हा दाखल करून भोंगे जप्त करण्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना सूचना दिल्या असून राज्यात एक महिन्यात मुंबई आणि दोन महिन्यात महाराष्ट्र भोंगामुक्त होणार असल्याचं सोमय्या यांनी यावेळी सांगितले.
काल मुख्यमंत्र्यांचा या परिसरात परिसरात कार्यक्रम असताना ज्या मशिदीवरून त्या अजान भोंगा वाजू लागला आणि त्यामुळे ताबडतोब मला आज इथे यावं लागलं. पोलिसांना घेऊन जाऊन त्या मशिदी दाखवल्या आहेत. पुढच्या तीन दिवसात या भागातल्या सगळ्या मशिदीवरून भोंगे खाली येणार. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सगळ्यांना सूचना दिल्या आहेत. मी शंभर पोलीस स्टेशनच्या भेटी घेत आहेत. ही तिसावा पोलीस स्टेशन आहे. एक महिन्यात मुंबई भोंगा मुक्त असेल आणि दोन महिन्यात महाराष्ट्र भोंगा मुक्त झालं असेल.
आणि मग पुढची कारवाई काय असेल तुमची?
आता पोलिसांनी त्या सगळ्या मशिदीला नोटिसीस पाठवल्या आहेत. आमच्या भेटीनंतर काय मशिदीच्या ट्रस्टींनी फोन केला आहे की आम्ही आज रात्रपर्यंत भोंगा काढणार. जर या मशिदीचा लोकांनी काढला नाही तर त्यांच्यावर फौजदारी प्रक्रिया सुरू होणार आणि पोलिसांना नाईलाजाने त्या मशिदीचे भोंगे जप्त करावे लागणार.